नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. महाराष्ट्राचं सरकार हे झोपलेलं सरकार आहे का, असा जर प्रश्न विचारला तर बऱ्याच लोकांना झोमतंय आणि मग ते सुरू होतात. यांना फक्त भाजपा काही जरी करत असेल तर त्यांना वाईटच दिसतं. पत्रकारांचं काम सरकारला प्रश्न विचारणं आहे. आता सरकारमध्ये भाजपा असेल त्यात आमचा दोष नाही, आणि चांगलं काम केलं तर खरोखरच चांगलं काम, आणि जर ते काम चांगलं होत नसेल तर मग त्याच्यावर प्रश्न तर उठतीलच. मी का म्हणतो की हे झोपी गेलेलं सरकार होतं का? कारण आत्ताच निवडणुका झाल्यात आणि महायुतीचं सरकार वापस आलं. महायुतीचं सरकार जेव्हा वापस येतं तेव्हा ते असं म्हणू शकत नाही की याच्या अगोदर विरोधी पक्षाचं सरकार होतं, त्यांनी काही कामं केले नाही म्हणून आता आम्हाला ही घाई गडबडीनं निपटावावी लागतात. 2.5 वर्ष तुम्हीच होता आणि पुन्हा 5 वर्षासाठी आलात, पण मागच्या 2.5 वर्षात काय केलं? त्याच्या अगोदरच्या 2.5 वर्षात काहीच झालं नाही, मानतो, तुमचे आरोप ॲक्सेप्ट करतो. पुढे काय? मी याच्यासाठी बोलतोय कारण आता 31 मार्चला फायनान्शियल इयर संपतं, वित्तीय वर्ष शेवटचा दिवस, आणि 1 एप्रिलपासून नवीन वित्तीय वर्ष 2025-2026 ची सुरुवात. आपलं जे बजेट विधानसभेमध्ये असतं ते पण 1 एप्रिलपासून लागू होतं. त्यामुळे मागच्या बजेटमधला मिळालेला पैसा आपल्याला खर्च करणं अनिवार्य आहे, नाही तर पैसा वापस जातो आणि मग पुढच्या वेळेला जेव्हा त्याचं इस्टिमेट होतं मंत्रालयाचं तेव्हा ते मग पैसा कटतो. त्यामुळे शेवटच्या 3 दिवसात सुट्टीचे दिवस असताना सुद्धा महाराष्ट्र सरकारने काय चांगलं काम केलं. असंच जर सुट्टीच्या दिवशी हे काम करत राहिले तर महाराष्ट्राचं नंदनवन होईल. मी तुम्हाला सांगतो, भारत कुठे जाईल सांगता येत नाही, पण महाराष्ट्र नक्कीच फार पुढे असेल. शेवटच्या 31 मार्चच्या दिवशी सोमवारी 290 पेक्षा जास्त निर्णयाचे आदेश निघाले एकाच दिवसात. आणि हे जर ते सुट्ट्यांचे दिवस पाहिले तर 31 मार्चला 290 आदेश निघाले. 30 मार्चला रविवार असताना सुद्धा अतिशय सिन्सिअरली काम करणारी आपली लोक मंत्रालयात सुट्टीच्या दिवशी जाऊन सुद्धा 40 निर्णय केले आणि शनिवारी 29 मार्चला 184 निर्णय.
काय सपाटा आहे ना कामाचा. आता हे निर्णय कुठल्या कुठल्या आणि हे निर्णय का झाले? कारण मंत्रालयात आवंटित झालेला पैसा खर्चच केला नाही. मग शेवटच्या दिवशीपर्यंत फटाफट आदेश काढायचे. आणि ते कुठल्या कुठल्या मंत्रालयाने हे आदेश काढले आणि किती किती काढले हे पण मी तुम्हाला सांगतो. अल्पसंख्याक विभाग 11 आदेश काढले. आदिवासी विकास विभाग 1 आदेश काढला. इतर मागास वर्गीय विकास विभाग 12 आदेश काढले. उद्योग, ऊर्जा, कामगार या विभागांनी 22 आदेश काढले. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय, मत्स्य व्यवसाय या विभागांनी 11 आदेश काढले. ग्रामीण विकासाने 5 आदेश काढले. गृह मंत्रालयाने सुद्धा 10 आदेश काढले शेवटच्या दिवशी. विकलांग कल्याण 2 आदेश, नगर विकासनी 7 आदेश, पर्यटन संस्कृती विभागाने सर्वात जास्त स्कोअर 75 आदेश, पर्यावरण विभागाने 1 आदेश, पाणी पुरवठा व स्वच्छताने 3 आदेश, मृदू जनसंसाधरण विभाग 32 आदेश, महसूल व वन 27 आदेश, महिला बाल विकास 4 आदेश, वैद्यकीय शिक्षण व औषधी 3 आदेश, शालेय शिक्षण व क्रीडा 27 आदेश, सहकार पणन व वस्त्र उद्योग 19 आदेश, सामाजिक न्याय 6 आदेश, सामान्य प्रशासन 7 आदेश आणि आरोग्य 10 आदेश. या डिपार्टमेंटनी आदेश कुठल्या कुठल्या कामासाठी काढले हे आल्यावर मग आपण त्याच्यावर विचार करूया हे असं का होतं. आश्रम शाळेचे अनुदान, आदिवासी घटक कार्यक्रम अनुदान, आउटसोर्स जे मनुष्यबळ बाहेरनं मागवलं घेतं, आउटसोर्सिंग ऑफ ह्युमन रिसोर्स, त्याचे बिल पेमेंट करण्याचे आदेश, महोत्सव अनुदान, सिंचन प्रकल्प दुरुस्ती निधी, धरणातील गाळ काढणाऱ्या संस्थांना अनुदान, क्रीडा संकलनचं अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाई, इमारती बांधकाम अनुदान, संशोधन व प्रशिक्षण अनुदान, हे याच्यासाठी पैशाचे हे निर्णय शेवटच्या दिवशी काढले. आता मला तुम्ही सांगा, आश्रम शाळेचे पैसे वर्षभर 31 तारखेपर्यंत दाबून ठेवण्याचा काय प्रकार आहे? कमिशनच असणार ना. जोपर्यंत कोणी देणारा मिळत नाही तोपर्यंत इकडनं पैसे सुटत नाहीत. आदिवासी घटक कार्यक्रम अनुदान या वर्षभरात 31 मार्चला तुम्हाला फटाफट अनुदान द्यायला येतं. मनुष्यबळ जे आउटसोर्सिंग आहे त्याचं पेमेंट का नाही केलं तुम्ही? ते बिल किती दिवसापासून थांबून ठेवलं, काय मिळालं असेल? तर कमिशनच्याच वाटीत. महोत्सव अनुदान, एकाएकी दनादन महोत्सव हे पर्यटनमध्ये वगैरे येतं, त्याच्यात 75 पर्यटन व सांस्कृतिक 75 आदेश काढलेले आहेत. म्हणजे फटाफट आपल्या संस्थांना पैसे वाटायचे. आता पहा, सिंचन प्रकल्प दुरुस्ती निधी शेवटच्या दिवसापर्यंत वाट पाहायची. धरणातील गाळ काढण्याच्या संस्थेला अनुदान हे कधी व्हायला पाहिजे? पावसाळा संपल्या संपल्या, पण शेवटच्या दिवसापर्यंत. क्रीडा संकुलन अनुदान, काय खेलो इंडिया खेलो चालवता राहतो, मूर्ख बनवता लोकांना. अतिवृष्टी नुकसान झाली ना, अतिवृष्टी नुकसान, इतके दिवस पैसे कशाला दाबून ठेवायचे? इमारती बांधकाम अनुदान आणि संशोधन व प्रशिक्षण अनुदान, ज्या राज्यात संशोधनाचा पैसा आणि प्रशिक्षणाचा पैसा जो पहिल्या 4 महिन्यातच सगळा संपलेला असावा आणि त्यानंतर पुरवणी अनुदान घ्यायला पाहिजे, तेव्हा कुठं त्या राज्याचं भविष्य मोठं स्वप्न साकारतं. पण इथे काय आहे, इथे प्रत्येक गोष्टीत जोपर्यंत देणारा मिळत नाही तोपर्यंत हे देत नाहीत. आणि आता तर 3-3 ठिकाणचे टोल टॅक्स द्यावे लागतात, एका पार्टीचा, दुसऱ्या पार्टीचा आणि तिसऱ्या पार्टीचा. मी म्हटलं ना, हे ऑटो रिक्षा सरकार आहे. ते पण ऑटो रिक्षा सरकार होतं, पण ते 3 चाकाचं सरकार होतं, ऑटोमॅटिक होतं. हे 3 चाकाचं सरकार आहे, प्रत्येक चाकाचं वेगळं आणि ड्रायव्हर दिल्लीत बसलेला आहे त्याचं वेगळं. या सरकारला काय म्हणावं? आणि याच्याबद्दल आता भाजपाचे प्रवक्ते जे सारखे शिव्या घालतात प्रश्न विचारल्यावर आणि पत्रकारितेवर प्रश्न विचारतात की तुम्ही कुठले पत्रकार, आणि याचे प्रश्न विचारतो त्यांना सिंपल प्रश्न, असं का? काँग्रेसच्या काळात पण असंच होत होतं असं म्हणून तुम्ही सुटू शकत नाही. म्हणूनच तुम्हाला लोकांनी सत्तेत आणलं किंवा तुम्ही सत्तेत आले कसे पण का होईना.
त्यामुळे त्यांनी केलं म्हणून आम्हाला सूट आहे का हे विचारायचं नाही, पण तुम्ही का असं केलं याचं उत्तर काही काही उत्तर नाही. आपल्याकडे फक्त उत्तर औरंगजेबाच्या कबरीचं आहे, हिंदू मुसलमानाचं आहे. मस्जिदीमध्ये शिवलिंग पाहतो आपण, तो आपलं रिसर्च अँड डेव्हलपमेंट आहे, अनुसंधान. कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? आज राष्ट्र महाराष्ट्रामध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तो म्हणतो नमस्कार, पाहत राहा Rashtra Maharashtra.